वणी येथील प्रगती नगरातील व्यावसायिक डोर्लीकर यांच्या निवासस्थानी मध्यरात्री दरोड्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले असून या घटनेतील महिलेसह पाच जणांना अटक करण्यात आली. समंदर सिंग उर्फ बबलू सिंग टाक, राणी विनोद ब्राह्मणे दोघेही राहणार दीपक चौपाटी वणी, मुकिंग सिंग निक्का सिंग टाक, सावंत सिंग मुकिंग सिंग टाक दोघेही राहणार गुरु गोविंद संगनगर जालना, सतनाम सिंग चौहान राहणार हिंगोली अशी अटकेतील दरोडेखोरांची नावे आहेत. व्यावसायिक सुभाष डोर्लीकर हे व्यावसायिक असून ते येथील प्रगती नगरात वास्तव्याला आहे. चार सप्टेंबरला रात्री नेहमीप्रमाणे त्यांचे कुटुंबीय झोपी गेले. दरम्यान मध्यरात्री चारचाकी वाहनातून आलेल्या सहा दरोडेखोरांनी त्यांच्या घराचे मागील दार तोडले. त्यानंतर घरात शिरून त्यांनी दरोड्याचा प्रयत्न केला. ही बाब बेडरूममध्ये झोपून असलेल्या मुलीच्या लक्षात आली. त्यानंतर तिने शेजाऱ्यांना मोबाईलवरून या घटनेची कल्पना दिली. शेजारी जागे होताच दरोडेखोरांनी वाहनाद्वारे धूम ठोकल्याने अनर्थ टळला. घटनेनंतर डोर्लीकर यांनी या प्रकरणी वणी पोलिसात तक्रार दिली होती. त्यावरून अज्ञात दरोडेखोरांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने शीघ्रगतीने तपास चक्रे फिरवून सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये कारचा क्रमांक ट्रेस झाला. शिवाय ते वाहन जालना येथून चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर ते वाहन जालना येथील संबंधित दोन आरोपींनी चोरल्याचेही पुढे आले होते. त्यावरून सुरुवातीला संबंधित दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करण्यात आली. त्यामध्ये त्यांनी घटनेची कबुली दिली. शिवाय साथीदारांची नावेही उघड केली. त्यावरून संबंधित पाच आरोपींना अटक करण्यात आली. तसेच आरोपींना वणी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.